Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Synthetic. Syntheticचा मराठीत अर्थ कृत्रिम, नैसर्गिक नसणारे, संयोग क्रियेबाबतच्या, संयोग क्रियेद्वारा निर्माण केलेले, संश्लेषणात्मक, सामासिक किंवा शब्द प्रचूर होत आहे. Syntheticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It's a synthetic diamond. दुसरा वाक्य आहे, We do not use synthetic food colors in our products. तिसरा वाक्य आहे, The jacket is made of synthetic materials. चौथा वाक्य आहे, You should add some synthetic fertilizer to the soil. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.